घरात भाजीला नसेल तर काय करायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. अशा वेळेस कामात येईल अशी एक रेसिपी आज आपण बनवणार आहोत. सोलापूरचा अगदी फेमस असलेला डाळ कांदा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ कांदा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एक वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. आता ही तुरीची डाळ व्यवस्थित धुवून आपल्याला 2 तासांसाठी भिजत घालायची आहे. 2 तासानंतर यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. त्याचसोबत 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं आणि 2 चमचे बारीक चिरलेला लसूण आपल्याला घालायचा आहे. आता हा लसूण आपण मिनिटभर परतून घेणार आहोत. एका मिनिटानंतर तुम्ही बघू शकता लसूण व्यवस्थित परतला गेला आहे. आता यामध्ये आपण 3 बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. आता हे कांदेसुद्धा आपल्याला 5 ते 6 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहे. 5 ते 6 मिनिटानंतर कांदे अगदी व्यवस्थित परतले गेले आहेत. आता यामध्ये आपण 3 बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. हे टोमॅटो देखील आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 8 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटोमधून तेल सुटायला लागलेलं आहे. यामध्ये आता मी थोडंसं आमसूल, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, त्याचसोबत 1.5 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालणार आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचसोबत यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याने काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंगसुद्धा खुलून येतो. तुम्ही बघू शकता छानशी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता जी तुरीची डाळ आपण भिजवून ठेवली होती त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ती आता आपण कढईमध्ये घालणार आहोत. तुरीची डाळ आता आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. तुरीची डाळ आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटानंतर डाळ अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 कप गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर भाजी आपल्याला एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि आता झाकण लावून ही भाजी आपण 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजू देणार आहोत. 5 मिनिटानंतर भाजी आपल्याला एकदा परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही आणि पुन्हा झाकण बंद करून ही भाजी अजून आपल्याला 5 मिनिटापर्यंत शिजू द्यायची आहे. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ अगदी व्यवस्थितपणे शिजलेली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही बघू शकता झक्कास असा सोलापुरी डाळ कांदा अगदी तयार आहे. सोलापूरचा डाळ कांदा, त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी आणि हाताने फोडलेला कांदा, मग तर विचारायलाच नको. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही बनवायला सोपी पण चवीला भन्नाट असलेली डाळ कांद्याची रेसिपी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.